नमस्कार, मी अजिंक्य.
मी ऋषी.
आज मी खास करून तुमच्याशी ह्यासाठी बोलतोय की जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की Firodia Karandak स्पर्धेला यावर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि ह्या 50 वर्ष पूर्ण होण्याचं एक खूप मोठं Celebration आपण करण्याचं आयोजन केलेलं आहे. अर्थात फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली स्पर्धा संपली की त्यानंतर 2 आणि 3 मार्चला आपण गणेश कला क्रीडा येथे आपण असं खूप मोठं एक सेलिब्रेट करतोय. अर्थात Celebration म्हणजे फक्त एक औपचारिक कार्यक्रम किंवा सोहळा असं न करता आपण Firodia Karandak स्पर्धेमधले जे मेन 2 ते 3 कंपोनंट्स आहेत की त्यात अर्थात फिरोदियासारखा प्रयोग आला, म्युझिक आहे, कोरिओग्राफीज आहेत, ह्या 2-4 अंगांचा मुख्य विचार करून आपण ह्या विविध कलांचं सादरीकरण त्या दिवशी करणार आहोत. आपण करणार आहोत म्हणजे मागच्या 50 वर्षांमधली जे माजी विद्यार्थी आहेत हे सगळे एकत्र येऊन त्या त्या लोकांना ज्या ज्या कलेमध्ये इंटरेस्ट आहे, ज्याच्यात त्यांची मास्टरी आहे, असे सगळे लोक एकत्र येऊन हे सादरीकरण आपण करणार आहोत. अर्थात हे करत असताना यातले जे महत्त्वाचे 2 कंपोनंट आहेत आणि मला सांगायला तुम्हाला खरं तर डिक्लेअर करायला मला खूप आवडेल आत्ता की ह्यामध्ये आपण 2 फिरोदिया स्पर्धेसारखे 2 प्रयोग करणार आहोत. पहिल्या 25 वर्षातली जी मंडळी आहेत, ज्यांना आपण सिनियर मंडळी म्हणू शकतो, असे एकत्र येऊन एक फिरोदिया प्रयोग होईल. आणि मागच्या 20-25 वर्षामध्ये जी मंडळी ज्यांना आपण माजी विद्यार्थी म्हणू, पण रिसेंट 20 वर्षातली, असे एक माजी विद्यार्थी येऊन एक फिरोदियाचा एक छान ग्रँडियरस प्रयोग तिथे करणार आहेत. अर्थात हा संपूर्ण प्रयोग नव्याने बसवण्यात येणार आहे, त्यामुळे याच्यामध्ये नवीन स्क्रिप्ट, नवीन दिग्दर्शन, नवीन गाणी, नवीन कोरिओग्राफी, असंख्य ज्या ज्या फिरोदियाच्या प्रयोगाला गोष्टी गरजेच्या असतात त्या सगळ्या होणार आहेत. पण मला सांगायला आनंदही होतोय की आपला मित्र ऋषी मनोहर ह्या नवीन प्रयोगाचं दिग्दर्शन करतोय आणि त्याचं कोऑर्डिनेशन करतोय. सो त्याच्या निमित्ताने त्याला काही गोष्टींचं इथे काय म्हणता येईल त्याला अपील करायचं आहे, तर मी ऋषीला विनंती करतो की प्लीज तू बोल.
येस, फर्स्ट ऑफ ऑल मी ज्या वर्षी मी पासआउट झालो त्या वर्षी मी इतिहास गवाई नावाचं नाटक केलं आणि त्या नाटकानंतर मला अशी नेहमी इच्छा व्हायची की अरे यार परत फिरोदिया नाही करता येणार आपल्याला. पण thanks to you की याचा मला फोन आला की असं असं आपण करतोय आणि तुला बसवायला आवडेल का, आणि म्हणजे it is like a maybe I just hopped on it. त्यामुळे मला खूप आवडलं. आणि हा व्हिडिओ करण्यामागचं कारण असं आहे की आता जरी का मी बीएमचा असेल, बीएमसीचा असेल, तरी ह्या फिरोद्यामध्ये फक्त एका कॉलेजची जणं नसणार आहेत. कोणतरी सिंगर एसपीचा असेल, सीओपीचा असेल, व्हीआयटीचा, सगळ्या सगळ्या कॉलेजेसचे अनेक माजी विद्यार्थी ह्याच्यात सहभागी होऊ शकतात. सो व्हिडिओ हा करण्यामागचं कारण असं आहे की आम्ही काही जणांची, काही डिपार्टमेंटची लिस्ट काढली, तर त्या त्या डिपार्टमेंट्स ज्या ज्या एक्स फिरोदियन्सना इच्छा आहे त्यांनी please reach out to us. So आम्हाला काही कोरिओग्राफर्स हवेत, आम्हाला काही उत्तम डान्सर हवेत, ते कुठल्याही पद्धतीचे असतील, वेस्टर्न, क्लासिकल, तुमच्याकडे तुमचा कुठला वेगळा डान्स फॉर्म असेल, कंटेम्पररी, वेगळे वेगळे स्कल्पचर आर्टिस्ट किंवा कुठला स्पेसिफिक आर्ट तुमच्याकडे असेल, you are a very good sand artist किंवा you are a very good radium artist किंवा anything in art, you can reach out to us. बॅकस्टेजला फिरोदियाला किती जण लागतात ह्याची काही वेगळं सांगायची गरज नाही, त्यामुळे तुम्हाला बॅकस्टेज करायचं असेल तरी आम्हाला हवेत. Specifically we want some art directors जे सेट मेकिंगमध्ये, सेट डिझायनिंगमध्ये, सेटच्या कलर पॅलेटमध्ये या सगळ्यामध्ये आम्हाला मदत करू शकतील आणि तो सेट बांधायला पण मदत करू शकतील. आणि last but not the least, technically sound people are very important for Firodia. म्हणजे प्रोजेक्टर्स येतात, त्याच्यात अनेक वेगवेगळ्या टेक्निकल गोष्टी येतात, त्यामुळे या टेक्निकल गोष्टींवर प्रभुत्व असणारा माणूस, त्या माणसाच्या पण आम्ही शोधात आहोत. आणि प्लस आम्हाला 2 ते 3 डिरेक्शनला असिस्टंट्स हवेत जे अनेक गोष्टी कोऑर्डिनेट करू शकतील. आता ह्याचे फक्त 2 वेगळे निकष मी सांगतो. कंपल्सरी एक्स फिरोदियन असणं गरजेचं आहे, फिरोदिया केलेला असला पाहिजे, हा नियम आहे या मेन गोष्टीचा.
हो, फिरोदिया केलं असलं पाहिजे. हां. हां.
आणि दुसरं म्हणजे आमच्याकडे गेल्या 1-2 वर्षातले पण खूप नावं आहेत, खूप म्हणजे खूपच जनता आहे आपल्याकडे.
हो.
पण अजिंक्य दादाचा थॉट असा आहे की जर का 25 वर्षांमधले वेगवेगळे एक्स फिरोदियन्स ह्या एका गोष्टीसाठी एकत्र आले, फक्त 1-2 वर्षातले न येता, तर अजून मजा वाढेल.
नाही का?
कारण असं आणि जसं मला वाटलं होतं माझ्या शेवटच्या वर्षी की एकदा परत फिरोदिया करता आलं पाहिजे, तसं मला खात्री आहे की प्रत्येक वर्षात अनेक जणांना असं वाटलंय.
हां. हां.
त्यामुळे 25 वर्षांमधल्या कोणीही जरी असं मेसेज केला की मी तेव्हा फिरोदिया केलं होतं पण मला आत्ता करायला आवडेल, तरीही तुम्ही अप्रोच करा. आणि असं काही ह्याची ऑडिशन किंवा काही नसणार आहे. It is not a competition, it is a celebration.
Right.
त्यामुळे let celebrate Firodia. आणि परत thank you for the opportunity. शेवटची गोष्ट, खाली कॅप्शनमध्ये एक नंबर असेल, एक ईमेल ID असेल. सो त्या ईमेल IDवर किंवा नंबरवरती तुम्ही कुठल्या कॉलेजमधनं फिरोदिया केलंय, कुठल्या साली केलेत आणि तुमच्याकडे तुमचं नाव आणि वयासकट कुठली कला आहे ज्या कलेसाठी तुम्ही या नाटकात येऊ इच्छिता, तर हे लिहून फक्त प्लीज पाठवा.
येस. ऋषी म्हणला तसं आम्ही तुमची वाट बघतोय सगळे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ह्या गोष्टीला आजपासून बरोबर एक महिना फक्त शिल्लक आहे.
हो,
त्यामुळे व्हेरी सून म्हणजे पुढच्या आठवड्यापासून याची रिहर्सल सुरू होईल ॲक्च्युअली. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आमचे संपर्क साधा.
त्यामुळे खरं तर तुमचा आम्हाला अख्खा एक महिना हवा आहे, 1 फेब्रुवारीपासून ते 3 मार्च पर्यंतचा.
हां, हां, हां. प्रत्येकाच्या वेळा ॲडजस्ट केल्या जातील तुमच्या तुमच्या. अर्थात तुम्ही कोण ना कोण कुठल्या कुठल्या वेगळ्या प्रोफेशनमध्ये काम करत असाल ह्याची कल्पना आहे, तेव्हा त्याचं कॉर्डिनेशन पूर्ण केलं जाईल. तर तुम्ही आपण लवकरच संपर्क करा आणि आपण लवकरच भेटूयात. आणि एक महत्त्वाची गोष्ट, मागच्या वेळेस राहुल सोलापूरकर यांनी एक अपील केलं होतं आणि आम्हाला असं लक्षात आलंय की त्या अपीलमध्ये जो ईमेल ॲड्रेस देण्यात आला होता, अनेक लोकांनी, म्हणजे ऋषीनीच आत्ताही सांगितलं की अनेक लोकांनी ईमेल थ्रू रीच आउट व्हायचा प्रयत्न केला, पण तो आम्हाला एकही ईमेल मिळालेला नाही. So there was some technical issue, तो आम्ही सॉल्व्ह झालं आहे ऑलरेडी. सो now please तुम्ही दिलेल्या नंबरवर WhatsAppवर आम्हाला प्लीज कम्युनिकेट करा. Thank you, thank you so much.
Bye bye.